नगरपंचायत झाली म्हणजे नगरपंचायतीने कर रचना किती वाढवावी? ग्रामपंचायतची कर रचना जी होती त्याच्यात फार फार ते वीस टक्के वाढ झाली त्यांच्या खर्चासाठी, तर ती योग्य आहे. पण यांनी काय केलेलं आहे की जी आपण बांधलेली घरं आहेत ती घरं जवळ यांनीच बांधून दिलेली आहेत अशी, म्हणजे घर भाडे लावलेले आहेत त्याला, ही घरपट्टी नाही, हे घर भाडे लावलेलं आहे. म्हणजे ही मालमत्ता आमची आहे, यांची मालमत्ता आहे काही? आमच्या जागेवर आम्ही घर बांधले, आम्ही आमच्या पैशाने बांधले. नगरपंचायतीला चालवण्यासाठी जो निधी पाहिजे तो निधी, जो अंशतः निधी लागतो तो अंशतः निधी त्यांनी त्याच्यातून दरवाढी वसूल करावा. तर यांनी चारशे पाचशे पटीने आता साठ रुपयाची सोळाशे म्हणजे किती पट झाली? औरंगजेबाने पण एवढा जिजिया कर लावला नव्हता, त्याचा पण दोनशे दोनशे पटच कर होता. हा, हो आठशे पट झाला, बरोबर का नाही? तर याचा विचार त्यांनी करा. ते पण आपलेच आहेत, ते काही परके नाही, ते पण आपल्यातलेच आहेत, फक्त ते खुर्चीवर बसले एवढंच. पण आपल्या ज्या भावना आहेत त्या भावना त्यांनी समजून घ्याव्यात आणि त्यानुसार ही करपट्टी जी लावलेली आहे ती रद्द करावी आणि त्याची नव्याने पुनर्रचना करावी की ग्रामपंचायतचा जो कर आहे त्याच्यात तुम्ही वीस टक्के वाढवा खर्चासाठी, हे योग्य आहे, हे ते सर्वजण मान्य करतील, बरोबर की नाही?
हा, जा जा नाही, पाठव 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 पाठव. या या, काय म्हणणं आहे तुमचं?
आज इथे मला तुम्ही सर्वांनी बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानतो.
तीन हजार.
तर तुम्ही साधारण विचार केला पाहिजे का आमचा सर्वसामान्य मजूर करणारा मजूर असणाऱ्या माणसाला ही करवाढ शक्य नाही. तर आणि तुम्ही तो कशा पद्धतीने हे केलाय, हा गब्बर सिंग टॅक्स पेक्षाही भारी टॅक्स आहे आणि आमच्या लोकांना ते पेलवणार नाही. आमचे पुरुष मंडळी हे करतात, पण आमच्या महिला भगिनींना घर चालवायचं आहे, ते घर आता चालवणं शक्य झालेलं नाही आहे आणि अशा पद्धतीने हातालाही काम नाही असलेले याच्यामध्ये आता सर्वसामान्यांचं घर चालवणे मुश्किल झालेलं आहे. तर आम्ही आज फक्त तुम्हाला एक सूचना देण्यासाठी आलेलो आहे आणि ही कराची पावती तुमच्या दारात जाळण्यासाठी आलेली आहे. तर अशा पद्धतीने आम्हाला हा कर वाढ परवडणार नाही. तुम्ही जोपर्यंत हे थांबवत नाही तोपर्यंत इलेक्शन येत राहतील, जात राहतील. लोकप्रतिनिधी आज तुम्ही जर एवढे मुजोर असाल तर इथे एकही लोकप्रतिनिधी नसताना तुम्ही तुमच्या मनाने अशा पद्धतीने कार वाढवता, कर वाढवत आहे. इथे बॉडी नाहीये, इथे काय नाहीये आणि अशा पद्धतीने तुमच्या मनाला येईल त्या गोष्टी तुम्ही जर करत असाल तर त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व वाडावासी आज इथे आलेले आहेत. जर तुम्ही तशा पद्धतीने जर त्याच्यावर अंमलबजावणी केली नाही तर भविष्यात याच्याही पेक्षा आम्हाला हे घ्यावं लागेल. आज तुम्ही जर बघितलं तर सरकारी कर्मचाऱ्यांना हे समजलं पाहिजे का आज लोक आपल्याला रस्त्यावर पळवून मारायला लागले, उद्या घरात सुद्धा आपल्याला थांबता येणार नाही. आणि अशाच पद्धतीने गरिबीची एक दरी तयार झालेली आहे. भरपूर लोकांकडे, काही लिमिटेड लोकांकडे प्रचंड पैसे. आणि मी आपले दोन शब्द संपवतोय. जय हिंद.
ताईंचं भाषण होण्यापूर्वी, आपल्याशी संवाद साधण्यापूर्वी मी आलेल्या सर्व नागरिकांपैकी एकाने कोणीतरी प्राथमिक स्वरूपात बोलावं, गावासाठी बोलावं अशी सगळ्यांच्या वतीने विनंती. सर.